निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आयारामांना तिकीट दिल्याने भारतीय जनता पार्टीच्या मतदारांनी अपक्ष उमेदवारांना आपला पाठिंबा दिलाय. लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अनुषंगाने प्रभाग पंधरा मध्ये भारतीय जनता पार्टीने वीस वर्षापेक्षा जास्त काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावललेल्या मतदारांच्याच आग्रहापोटी चार उमेदवारांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे. प्रभाग पंधरा मधील अ गटातील श्रीनिवास लांडगे, ब गटातून स्मिता हेड्डा, क गटातून विजयालक्ष्मी रंदाडे आणि ड गटातून वल्लभ वावरे हे अपक्ष उमेदवार लढत आहे. सर्व अपक्ष उमेदवारांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने अपक्ष उमेदवारांचा विजय होत असल्याचे बोलले जात आहे. उमेदवारांचे मजबूत नेटवर्क व वैयक्तिक संपर्कामुळे मतदारांमध्ये चांगलीच घुसखोरी करत आहे.
प्रभागात आमची एक डोर टू डोर कॅम्पेनिंग झालेली आहे. चारही उमेदवार घेऊन प्रभागात फिरत असताना, लोकांना बोलत असताना असं एकही घर सापडलं नाही की जिथं उमेदवारांना आणि मी स्वतः माजी नगरसेवक संगीत रंधाळे म्हणून कुणी ओळखत नाही. सर्व घरा घराघरात आमचं नाव पोहोचलेलं आहे, आम्ही पोहोचलेले आहोत, पूर्वी होतो. आणि जे उमेदवार आहेत आम्ही निवडलेले अपक्ष म्हणून, ह्या उमेदवारांचे काम तर्फे करता करत आलेलंच काम होतं. त्यामुळे सर्वांना परिचित असलेले हे चारही उमेदवार आहेत आणि आम्हाला लोकांमधनं, मतदारांमधनं इतका प्रचंड उत्साहात प्रतिसाद मिळतोय की आम्ही ह्या जनतेचं, ह्या प्रभागातील मतदारांचं प्रेम बघून अक्षरशः भारावून गेलेले आहोत. आता त्याची कारणं तर आम्हाला माहीत असण्याचं किंवा कळण्याचं काहीही कारण नाही. पक्षश्रेष्ठी, पक्ष नेतृत्व आम्हाला त्याची उत्तरं देण्यासाठी बांधील नाहीये. पण आम्हाला फक्त एवढं लक्षात आलं, एका गोष्टीची जाणीव झाली की ह्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये असे सक्षम कार्यकर्ते पक्षाचे असंख्य होते की जे निवडणूक लढवू शकतात आणि निवडून येऊ शकतात. त्यानंतरही या सर्वांना डावलून दोन दोन तीन तीन उमेदवार हे आयात केले गेले आणि आयात जरी केले तर त्यांचा लौकिक किंवा त्यांचा इतिहास घाणेरडा असतानाही त्यांना ह्या प्रभागातील मतदारावरती अक्षरशः लादण्यात आलं. ह्या गोष्टीचा विचार करूनच आम्ही हे पॅनल करण्या अपक्ष पॅनल टाकण्याचं ठरवलं आणि त्याच्यावरती ठाम राहिलो. तर हे पॅनल आमचं लातूर शहर महापालिकेतील म्हणजे अठरा प्रभागात प्रभाग आहेत, त्या प्रभागापैकी पंधरा नंबरचं पॅनल हे सर्वोत्कृष्ट आहे आणि चारही उमेदवार मोठ्या मताने निवडून येणार. आणि माझे प्रभाग क्रमांक पंधरा मधील मतदारांना एकच हात जोडून कळकळीची विनंती आहे की हे चारही उमेदवार निवडून आल्यानंतर नगरसेवक म्हणून पाच वर्ष कायम तुमच्या सेवेत हजर असतील, ही मी खात्री माझ्या वतीने देतो. पक्षात ठेवायचं न ठेवायचं, काढायचं तो पक्षाचा अधिकार आहे, त्याबद्दल आमचं काही मत असण्याचं कारण नाही. गोष्टीचं वाटतंय की जे कार्यकर्ते पक्षासाठी रात्रंदिवस काम करतात, नरेंद्रभाई मोदींना ज्यावेळेस गरज होती, विधानसभेला माननीय देवेंद्रजींना गरज होती निवडून आणण्याची, त्याही वेळेस ह्या लोकांनी पक्षासोबत गद्दारी केली, नाकारण्याची घटना झाली, त्यानंतर निलंबनाची कारवाई झाली. ठीक आहे, आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही. आम्ही स्वतंत्र आहोत, आम्ही आमच्या पद्धतीने काम करत राहणार. आमचं ध्येय एकच आहे, ह्या प्रभागातील लोकांशी जुडून रस्त्यावरती उतरून त्यांची सेवा करणे.
Maharashtra T V twenty four करिता सलीम शेख, लातूर.